जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र, व्यवहारात आपण बऱ्याचशा गोष्टी वापरतो आणि फेकून देतो. मग त्यात पाण्याची बाटली असेल, पाण्याचा ग्लास असेल, नाश्त्याच्या प्लेट असतील किंवा पंक्तीत वापरणाऱ्या पत्रवाळ्या सुद्धा असतील. कारण कसं आहे की त्यांचा उपयोगच यूज अँड थ्रो जसं इंग्रजीमध्ये आपण म्हणतो त्या पद्धतीचा असतो. तसंच काहीसं महाराष्ट्रातल्या काही नेत्यांना भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी अथवा अमित शहा किंवा भारतीय जनता पार्टीनं त्यांचा उपयोग यूज अँड थ्रो केला असं वाटतं का? त्यातील प्रामुख्याने चार पाच नेत्याचे जर नावं घ्यायचे झाले तर राज ठाकरे, अशोकराव चव्हाण, नारायण राणे, अजित पवार आणि एकनाथजी शिंदे आणि उदयनराजे भोसले असा या नेत्यांचा परिचय. मित्र हो, ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुका जोर धरू लागल्या त्यावेळेस राज ठाकरेंना दिल्लीहून बोलावणं यायचं आणि दिल्लीमध्ये बोलावून तिथं काही घडण्यासाठी घडविण्यासाठी गोष्टी सल्लामसलती व्हायच्या आणि त्यानंतर राज ठाकरेला मान सन्मान देऊन परत पाठवायचं. आणि इथं आल्याच्या नंतर राज ठाकरेंना भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून आणण्याकरता सभा घ्यायला लावायच्या, मोदीबरोबर सभा स्टेजवर मोदींचं स्वागत करायचं, मोदी मोदींच्या सभेला राज ठाकरेंना बोलवायचं आणि नेमकं निवडणुका झाल्यानंतर त्याच राज ठाकरेला पंतप्रधानाच्या शपथविधीचं साधं निमंत्रण सुद्धा नाही. याचा काय अर्थ? तर भारतीय जनता पक्षाच्या मते मनसेचा कुठेही उपयोग झाला नाही असं भारतीय जनता पक्षाचे लोक खाजगीमध्ये बोलू लागतात. ही एक गोष्ट. दुसरी गोष्ट, जे यापूर्वी दोन वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले, काँग्रेसचे वरिष्ठ नेते होते आणि मराठवाड्याचा एक मराठी चेहरा आणि मोठा नेता म्हणून नावारूपास आलेले अशोकराव चव्हाण यांना मराठवाड्याची ताकद खिळखिळी करण्याकरता किंवा मराठवाड्यातील वोट बँक आपल्या बाजूने यावी म्हणून आपल्या पक्षात घेतलं, त्यांना राज्यसभेवर उमेदवारी देऊन खासदार केलं आणि निवडणूक संपताच ज्यावेळेस मराठवाड्याचा निकाल भाजपास भुईसपाट झाली, भाजपाला एकही जागा मराठवाड्यात मिळाली नाही, आठच्या आठ जागा भाजपाच्या हातून निसटल्या. त्यावेळेस शपथविधीच्या दिवशी दोन ते अडीच मिनिटे अशोकराव बुके घेऊन किंवा हात जोडून नरेंद्र मोदीची वाट पाहत होते की मोदी माझ्याकडे बघतील का, पण मोदींनी दुसऱ्याचेच बुके घेतले, दुसऱ्यांशीच संभाषण केलं, दुसऱ्याशीच हातोमिलाप केला, पण अशोकराव चव्हाणाकडे ढुंकूनही पाहिलं नाही. ही गोष्ट. त्यानंतर अजित पवार, अजित पवाराला शरद पवारांचा गेम करण्यासाठी अजित पवारावर भ्रष्टाचाराचे आरोप स्वतः भारतीय जनता पक्षाने करून त्यांच्या विरोधी ट्रकभर पुरावे आहेत म्हणणारे फडणवीस किंवा सत्तर बहात्तर हजार कोटी घोटाळ्याचा आरोप करणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रवादी तोडून फोडून त्यांना आपल्या महायुतीमध्ये सामील केलं आणि तदनंतर अजित पवारामुळं आपल्याला शरद पवारांना नामशेष करता येईल, बारामतीवर कब्जा करता येईल या हेतूनं व त्यांच्या मताचा परिणाम आपल्याला पूर्वाश्रमीच्या एक्केचाळीस प्लस एक अपक्ष अशा बेचाळीस जागा होत्या, तर यामध्ये दोन तीन जागाची तरी वाढ होईल आणि आपण पंचेचाळीस प्लस जाऊ अशी जी धूसर आशा होती ती आशा मावळली आणि अजित पवार बारामती सुद्धा खेचू शकले नाहीत किंवा अजित पवारांच्या पार्टीच्या किंवा कार्यकर्त्यांनी कुठेही भारतीय जनता पक्षाचं काम केलं नाही असा ठपका ठेवून त्यांना राज्यमंत्रीपद सुद्धा मिळालं नाही, दिलं नाही. त्याचप्रमाणे छत्रपती म्हणणारे उदयनराजे भोसले यांना सुद्धा राष्ट्रवादीच्या गोटातून फोडून बीजेपीमध्ये मागच्या इलेक्शनच्या वेळी राजीनामा देऊन घेतलं आणि त्यानंतर छत्रपतींना महाराज महाराज म्हणून जवळ घेत असताना यावेळेस लोकसभेच्या तिकिटासाठी सुद्धा दिल्ली दरबारी खेटे मारावे लागले. तदनंतर काहीतरी करून रोष वाढवेल, कारण तिकडे कोल्हापूरमधून महाविकास आघाडीने शाहू महाराजांना तिकीट दिलं होतं, त्यामुळे मनात नसतानाही तिकीट दिलं, पण निवडून आल्यावर त्यांना मंत्रिपद दिलं नाही. त्यावेळेस रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आठवलेला मात्र त्याचा सन्मान ठेवून तिसऱ्यांदा राज्यमंत्री केले. त्याच्यानंतर येणारे एकनाथ शिंदे, जी महायुतीची गरज होती, यांचे एकशे पाच आमदार असताना हे विरोधी बाकावर होते आणि त्यांची मातृसंस्था असणाऱ्या आर एस एसचं सुद्धा म्हणणं होतं की शिवसेना युती ही असावी, म्हणून ती उद्धव ठाकरेपासून फोडली व आपल्यात घेतली. तिथपर्यंत जनमताचा सुद्धा कौल हा भारतीय जनता पार्टीच्या बाजूने होता, कारण जनतेने सुद्धा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये भाजप सेना युतीलाच मतदान केलेलं होतं, त्यामुळे जनतेचाही त्या फोडाफोडीवर रोष नव्हता म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पण त्यानंतर त्यांना म्हणाव्या तशा जागा दिल्या नाहीत, तरी शिंदेंनी थोडी ताठर भूमिका घेऊन कशाबशा पंधरा जागा पदरात पाडून घेतल्या आणि त्यानंतर नऊ जागा आठ जागा निवडून आणल्या, सॉरी आठ जागा निवडून आणल्या. तरी भारतीय जनता पक्षाच्या मतानुसार त्यांच्या स्वतःचं कर्तृत्व काहीच नाही, आमच्यामुळं शिंदे आहेत किंवा आमच्या मतामुळेच ते निवडून आले आहेत, त्यांचं स्वबळावर कुठलंही कर्तृत्व नाही, म्हणूनच त्यांना एक साधं राज्यमंत्रीपद दिले. शिंदेंची इच्छा होती की मला कॅबिनेट मिळावं, पण त्यांना सरळ सरळ सांगितलं गेलं की तुमची लायकी एवढीच आहे, तुम्ही आम तुमच्यामुळे आम्ही नाही तर आमच्यामुळे तुम्ही आहात, याच्या पलीकडे पुढे काहीही मागायचं नाही असं ठासून सांगितलं. आणि त्यानंतर जे काही घडत गेलं त्यातून असा निष्कर्ष निघतो की अमित शहा असोत, नरेंद्र मोदी असोत किंवा भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्रातील नेते देवेंद्र फडणवीस असोत, हे वरून काही जरी बोलले तर यांच्या आतमध्ये जी शिजणारी गोष्ट आहे ती वेगळी आहे, ती कुणालाही समजत नाही. यांची जोपर्यंत गरज आहे तोपर्यंत कुणावर कितीही भ्रष्टाचाराचे आरोप असतील, कुठल्याही केसेस असतील तर त्या दडपल्या जातात आणि ज्यावेळेस यांची गरज संपते त्यावेळेस यांना सरळ सरळ मिठाच्या खड्यासारखं बाजूला केलं जातं. हीच भाजपाची नीती आहे. म्हणून भाजपानं त्याचा जे संस्कार आहे तो जपला आहे. आत्तापर्यंत भारतीय जनता पक्षाने कुठल्याही मित्रपक्षाला वर जाऊ दिलं नाही, त्याचा सगळा ऱ्हासच केलेला आहे हे म्हटलं तर वावगं नाही. त्यामुळे मित्र हो, मला वाटतंय की यूज अँड थ्रो हाच उपयोग महाराष्ट्रातील नेत्यांच्या बाबतीत घडला. तुम्हाला काय वाटतंय? पटलं शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.